महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरात परशुराम जन्मोत्सव समिती आणि ब्राह्मण महिला भगिनीच्या वतीने समाजातील पती गमावलेल्या महिलांना प्रवाहात आणण्याच्या हेतूने भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अध्यक्षस्थानी सुयशा जोशी, शैलजा आंबेकर, डॉक्टर स्मिता देऊळगावकर यांची विशेष उपस्थिती होती. महिलाशी हितगुज करताना डॉक्टर स्मिता देऊळगावकर म्हणाल्या की, या महिला तेजस्विनी आहेत. जीवनात घरच्या बाहेर न पडणाऱ्या, पण व्यवहार पाहत घर सांभाळतात, मग त्यांना महत्त्व का नसावे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तर शैलजा वशेकर यांनी मानिनीचा दर्जा महिलांनी सोडू नये असे स्पष्ट केले. अध्यक्षीय समारोपात सुयशा जोशी यांनी गुन्हेगारांच्या शिक्षेसाठी एकही निरपराध बळी जाऊ नये असा संविधानात उल्लेख असताना अशा अनेक निरपराध महिलांना आम्ही शिक्षा देतो, हे योग्य नाही असे समजावले. या कार्यक्रमाच्या हितगुजाने महिला गहिवरल्या. अशा प्रकारच्या महिलातून करुणा जोशी यांनी आपबीतीचे कथन करून मन मोकळे केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन तथा मोहिनी चिटणीस यांच्या स्वागत गीताने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मेघा चौधरी यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय मंजुषा शेलगावकर यांनी करून दिला. आपल्या प्रस्ताविकात जयश्री सोन्नेकर यांनी घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाबाबतची रूपरेषा मांडत या उपक्रमाबद्दल माहिती दिली. यादी वाचन वैशाली कुलकर्णी यांनी केले, तर भाग्य सोन्नेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पल्लवी कुलकर्णी, आरती दीक्षित, अपर्णा वडकर, धनश्री देशमुख आणि परशुराम जन्मोत्सव समितीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती.